हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, साडेपाच ते सहा महिन्यापासून आपला मराठा आरक्षणाचा जो विषय रेंगाळलेला होता तो आता फायनली आपल्याला आरक्षण हे भेटलेलं आहे. आपल्या सर्व शेतकरी बांधवांना हे आरक्षण भेटलेलं आहे. तर त्या आरक्षण तर भेटलं आहे, परंतु हे आर आरक्षण आपल्याला स्वाधीन करण्यासाठी कोणकोणते कागदपत्र म्हणजे डाक्युमेंट लागणार आहे आणि त्यानंतर डाक्युमेंट घेऊन हे आरक्षण हे क डाक्युमेंट आपल्याला कुठे घेऊन जायचे आहे आणि कुठे आपण त्याचं ते किंवा त्या आरक्षणासंबंधित आपण कुठे पुरावे गोळा करू शकतो, तर त्या संबंधामध्ये आपले खूप महत्त्वाचे असे अपडेट आहे. तर त्यासाठी व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, कुणबी मराठी जातीचा दाखला काढण्यासाठी तुम्हाला वयाच्या पुराव्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणं कागदपत्र लागतील, त्यानंतर तुमच्या अड्रेस फॉर्मसाठी कोणते कागदपत्र लागणार आहे, त्याचबरोबर शाळेतून कोणकोणते डाक्युमेंट गोळा करायचे आहे, तर ही सर्व माहिती आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात सुरुवातीला तुम्हाला ओळखीच्या पुराव्यासाठी लागणारे डाक्युमेंट, तर त्यामध्ये तुमचे पॅन कार्ड, त्यानंतर तुमचा तुमच्याकडे पॅन कार्ड असेल तर पॅन कार्डसुद्धा तुम्ही देऊ शकता. त्यानंतर तुम न त्यानंतरचं डाक्युमेंट म्हणजे तुमचं पासपोर्ट, त्या त्यानंतर तुमचे आधार कार्ड, त्यानंतर तुमच्याकडं आधार कार्ड जर असेल तर तुम्ही आधार कार्डसुद्धा देऊ शकता किंवा मतदान कार्डसुद्धा चालेल. त्याच त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन्ससुद्धा चालेल. त्यानंतर शासकीय किंवा निमशासकीय ओळखपत्र असेल ते देखील तुम्ही इथे देऊ शकता. ओळखीचा पुरावा म्हणून यापैकी तुम्हाला कोणताही एक पुरावा द्यायचा आहे. जसे की मी याच्या अगोदर सांगितले, तुमचं पॅन कार्ड असेल किंवा तुमचा पासपोर्ट असेल, आधार कार्ड असेल, त्याचबरोबर तुमचं ड्रायव्हिंग लायसन असेल किंवा मतदान कार्ड असेल, यापैकी तुम्ही कोणताही एक हा पुरावा इथे तुमच्या वयाच्या पुराव्यासाठी तुम्ही देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला तुमचा ॲड्रेस पुरावा द्यायचा आहे, तर त्या ॲड्रेस पुराव्यासाठी पासपोर्ट, त्यानंतर आधार कार्ड, वीज बिल, सात बारा किंवा आठ अ उतारा हे देखील तुम्ही देऊ शकता. त्यानंतर मतदान कार्ड, रेशन कार्ड हे सुद्धा चाल चालू शकते. यापैकी कोणतेही एक तुमचा ॲड्रेस पुरावा म्हणून तुम्हाला द्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या वयाचा पुराव्यासाठी तुम्हाला स्वतःचा जन्म दाखला द्यायचा आहे. त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला किंवा मग तुम्ही जर सध्या शाळेत असाल तर शाळेतला निर्गम उतारा देखील देऊ शकता. त्यानंतर शाळेचा कोणता शाळेचा बोनोफाईड प्रमाणपत्रसुद्धा देऊ शकता. यापैकी जे तुम्हाला मी सांगितलं आहे, जे अगोदरचे जे चार पाच कागदपत्र सांगितलेले आहे ना, शाळा सोडल्याचा दाखला किंवा मग स्वतःचा जन्म दाखला, तर यापैकी तुम्ही कोणताही एक देऊ शकता. त्यानंतर त्याचबरोबर उत्पन्नाचा दाखल्याचा त्याच्यानंतर उत्पन्नाचा पुरावा सुद्धा तुमचा लागू शकतो. तर त्यासाठी तुम्हाला उत्पन्नाचा दाखला तीन वर्षापूर्वीचा पाहिजे. त्यानंतर हा उत्पन्नाचा दाखला तुमच्या वडिलांच्या नावे असावा. त्यानंतर मेन डाक्युमेंट म्हणजे तुम्हाला एकोणावीसशे सदुसष्ट किंवा त्या आधीचा पुरावा द्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला रक्तसंबंधी नातेवाईक म्हणजेच आई, वडील, आजोबा, पणजोबा हे एकोणावीसशे सदुसष्ट वर्षा म्हणजे पूर्वीचे पाहिजे. त्यांचं त्यांचा जन्म असेल तर तुम्ही त्यांचे डाक्युमेंटसुद्धा देऊ शकता. त्यानंतर नातेवाईकांना प्राथमिक शाळा प्रवेश निर्गम उतारा किंवा शाळा सोडल्याचा दाखला हे सुद्धा तुम्ही देऊ शकता. तुम्हाला वडिलांचा निर्गम उतारा द्यायचाच आहे, पण एकोणावीसशे सदोतीसचा जन्म सदु सॉरी सदुसष्टचा जन्म असेल तर आजोबांचा सुद्धा हा चालू शकतो. किंवा तुमच्या नातेसंबंधातील म्हणजेच चुलता, आत्या यांचे देखील तुम्ही पुरावा म्हणून हे कागदपत्र दे ड डाक्युमेंट देऊ शकता. यावर तुमची कास्ट ही कुणबी मराठा मेन्शन असणं आवश्यक आहे. म्हणजे तुमच्या कागदपत्रांवरती कुणबी मराठा हे हा उल्लेख केलेला असावा. त्यानंतर कोतवाल बुक तुम्ही तहसीलमध्ये जाऊन हे कोतवाल बुक नकली काढू शकता. त्यामध्ये देखील तुमची कास्ट म्हणजे जात ही कुणबी लावलेली असेल. तर त्यानंतर कुळातील जुन्या महसुली कागदपत्रांपैकी वारसाची नोंद म्हणजेच तुमच्या कुळातील जुन्या नोंदी ज्यात जमीन वाटप नोंदी, सातबारे उतारे किंवा आठ अ उतारे, फेरफार, खरेदी खत किंवा खासरा पत्रक किंवा इतर कुठलाही महसूल कागदपत्रांमध्ये कुणबी जातीचा उल्लेख असावा. यापैकी कोणतंही एक काग डाक्युमेंट असलं तरी ते चालू शकतं, तुम्ही तिथे देऊ शकता. त्यानंतर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला नातेवाईकांमध्ये अगोदरच जर कोणी कुणबी जात प्रमाणपत्र अस काढलेले असतील तर त्यांचे कुणबी जात प्रमाणपत्र किंवा वैधता प्रमाणपत्रसुद्धा आपण त्याला म्हणू शकतो, हे असेल तरीसुद्धा चालेल. त्यानंतर राहिला प्रश्न की हे कुठं काढायचे आहे, म्हणजे हे जे प्र एवढे का डाक्युमेंट आहे किंवा कागदपत्र आहे हे तुम्हाला कुठे मिळणार आहे, तर त्याचे ठिकाण बघा. तुमच्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जाऊन देखील तुम्ही काढू शकता किंवा त्याचबरोबर आपले सरकार या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊनसुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आपल्या आरक्षणासंबंधात महत्त्वाची अशी अपडेट. या अपडेटीमध्ये आपण काय काय कागदपत्र पाहिजे आहे तर या सर्वांची माहिती बघितलेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.